कसबे सुकेणे येथे शांतता बैठक संपन्न. कसबे सुकेणे सर्व नागरिक आणि सर्व पोलीस डिपार्टमेंट 2 दिवसात तर 14 एप्रिल तसेच हनुमान जयंती ही देखील शांत वातावरणामध्ये मिरवणूक पार पडावी याबाबत मार्गदर्शन सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर हनुमान जयंतीसाठी आलेले सर्व तरुण मित्रपरिवार देखील या ठिकाणी उपस्थित होते. शांत वातावरणामध्ये सर्व कार्यक्रम पार पडावा ही डिपार्टमेंटची इच्छा व्यक्त करताना शिंदे पोलीस डिपार्टमेंट जालिंदर चौगुले, संदीप बोडके, अजय मदने मार्गदर्शन करताना सर्व मौजे सुकेना आणि कसबे सुकेना नागरिकांसोबत त्यांनी संवाद साधताना दिसून आले. कोणाच्या भावना दुखायला नको, मी तुमचा देखील भावनेचा आदर करतो आणि विषय आहे त्यासाठी या भाषेमध्ये पोलीस डिपार्टमेंट जबाबदारी, आम्ही देखील जबाबदारी घेऊ, तुम्ही देखील जबाबदारी घ्या, या शब्दात पोलीस डिपार्टमेंटने जनतेला मार्गदर्शन केले आहे आणि उत्सव शांत रीतीने पार पडावा ही देखील सर्वांची इच्छा आहे असं मार्गदर्शन सर्व कसबे सुकेणे जनतेला पोलिसांनी केलं आहे. Maharashtra Satbara न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर बस्ते, कसबे सुकेना.
साठी सेलिब्रेट करतोय, त्यांना ते असतं इथं, तर ते गाणे ऐकून चांगलं वाटलं पाहिजे. अशी चुकीची गाणी किंवा आक्षेपार्ह गाणी नाहीच वाजवायची.
अटक करा पुण्यात वगैरे असे गाणे लावायचे.
हे गाणं लावायचं नाही हा.
हां, म्हणजे ज्याच्यावर कोणतरी हे घेईल, आक्षेप घेईल.
अटक करा पुण्यात गाणं लावलं तर तिथेच बँड बंद होऊन जाईल.
आणि मंडळाचे कार्यकर्ते आणि अध्यक्ष यांनी दारू पिऊ नका, फक्त एवढं करा.
हां, ते एक मोठं आहे ड्राय.